नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की पाच जून दोन हजार चोवीस पासून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या सर्वच्या सर्व पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. एक मोठं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कालच एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि कन्फर्म तारीख सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. कोण्या पिकासाठी किती रुपये पीक विमा भेटणार, याचबरोबर कोणत्या महसूल मंडळात राज्यातील चौतीस जिल्ह्यापैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये हे पीक विम्याचं वाटप होणार, कोणत्या विमा कंपनीच्या माध्यमातून होणार, याच्या संदर्भात संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की कन्फर्म अपडेट, पीक विमा वाटपाची कन्फर्म अपडेट आपल्या आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि ती तारीख आहे पाच जून दोन हजार चोवीस ते वीस जून दोन हजार चोवीस पर्यंत संपूर्ण शंभर टक्के पीक विम्याचं वितरण विमा कंपन्यांच्या माध्यमातून केलं जाणार आहे. तर मित्रांनो, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या सुद्धा जिल्ह्याचं माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. व्हिडिओला जर स्किप केलं तर तुमच्या जिल्ह्याची माहिती तुम्हाला भेटणार नाही, त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत नक्की पहा. संपूर्ण माहिती मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. पाच जून दोन हजार चोवीस ते वीस जून दोन हजार चोवीस पर्यंत राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये शंभर टक्के पीक विम्याचं वितरण होणार आहे. ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के भेटलेला होता त्या शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के, ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के भेटलेला नव्हता त्यांना संपूर्ण भेटणार, ज्या शेतकऱ्यांना काही भेटलेला नव्हता त्याही शेतकऱ्यांना भेटणार. संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिली विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited आणि मित्रांनो ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून पाच जून दोन हजार चोवीस पासून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात केली जाणार आहे, ज्यामध्ये नाशिक जिल्ह्याचा समावेश आहे, जळगाव जिल्ह्याचा समावेश आहे, अहिल्यानगर जिल्ह्याचा सुद्धा समावेश आहे, सोलापूरचा आहे आणि साताराचा सातारा जिल्ह्याचा सुद्धा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये मित्रांनो नाशिक जिल्ह्यातील नाशिक, सिन्नर आणि येवला या तीन तालुक्यातील शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वितरण होऊ शकतं. जवळपास सोयाबीन, तूर आणि कापूस या तीन पिकासाठी या जिल्ह्यामध्ये विम्याचं वाटप केलं जाणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या तीन तालुक्यामध्ये मिळणार आहे. याचबरोबर जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. ओरिएंटल विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा म्हणजे अहिल्यानगर. मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप झालं नाही, त्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकरी शेतकरी बांधवांना शंभर टक्के पीक विमा म्हणजे त्यांचा अगोदरचा पंचवीस टक्के आणि त्यांचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के असा शंभर टक्के पीक विमा पाच जून दोन हजार चोवीस पासून त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये क्रेडिट व्हायला सुरुवात होणार आहे. याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील जवळपास पाच तालुक्यांमध्ये किंवा सर्वच्या सर्व तालुक्यांमध्ये सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये शंभर टक्के पीक विम्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विम्याचं वितरण होणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओरिएंटल विमा कंपनीच्याच माध्यमातून वाटप होणार आहे. मित्रांनो, दुसरी विमा कंपनी ए I C म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी आणि भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड, बुलढाणा आणि वाशिम या चार जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात होणार आहे. या कंपनीच्या माध्यमातून पाच जून पासून वाटपाला सुरुवात होणार आहे. प्रामुख्याने सोयाबीन, तूर आणि कापूस, सोयाबीन, तूर आणि कापूस या तीन पिकासाठी पीक पीक विम्याचं वाटप होणार आहे. आता बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा बुलढाणा आणि वाशिम, सांगली या सर्व जिल्ह्यामध्ये वाटप सुरू होणार आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे H D F C Ergo general insurance company limited. मित्रांनो, या विमा कंपनीच्या माध्यमातून सुद्धा हिंगोली जिल्हा असेल, अकोला जिल्हा असेल, धुळे, पुणे आणि धाराशिव या सर्व जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात होणार आहे. ज्यामध्ये मित्रांनो प्रामुख्याने हिंगोली जिल्ह्यातील बहुतांश शेतकरी खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासाठी वंचित आहेत. ज्यामध्ये एकूण साडेपाच लाख शेतकरी होते, त्यापैकी फक्त एच डी एफ सी कंपनीच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यामध्ये दीड लाख शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप झालं. अद्यापपर्यंत साडेतीन लाख शेतकरी खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यापासून वंचित आहेत आणि अशा वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना पाच जून दोन हजार चोवीस पासून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटप एच डी एफ सी विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. पुढचाही जिल्हा महत्वाचा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील जवळपास बावन्न महसूल मंडळापैकी अठ्ठेचाळीस महसूल मंडळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा पाच जून पासून क्रेडिट व्हायला सुरुवात होईल. याचबरोबर धुळे, पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा वाटप होणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील छत्तीस महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटप ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम वाटप केलेला होता त्यांची रक्कम समायोजन करून त्यांचा उर्वरित जे काही सीसीचा जो काही पीक विमा आहे तो सुद्धा धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये क्रेडिट व्हायला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे Universal Sompo general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वाटप होणार आहे. सोयाबीन, तूर आणि कापूस या तीन पिकासाठी पीक विम्याचं वाटप जालना जिल्ह्यामध्ये युनिव्हर्सल कंपनीच्या माध्यमातून पाच जून दोन हजार चोवीस पासून वाटपाला सुरुवात होणार आहे. कारण की जालना जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मध्यम व गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर राज्य सरकारने केल्यामुळे आता विम्याचं सुद्धा वाटप मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्यामध्ये होणार असल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. याचबरोबर युनिव्हर्सल सोम्पिओ कंपनीच्या माध्यमातून गोंदिया जिल्ह्यातील शेतकरी सुद्धा दोन लाख शेतकरी खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या विम्याच्या प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा एक आनंदाची बातमी आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा युनिव्हर्सल कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप होणार आहे. याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा युनिव्हर्सल कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप होणार आहे. मित्रांनो, पुढची विमा पुढची विमा कंपनी आहे S B I life general insurance company limited. मित्रांनो, एस बी I life कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये पीक विमा भरले, विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आता या विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विमा भरलेला आहे.
आणि मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास शेतकऱ्यांनी आपला क्लेम केलेले होते आणि लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा साठ महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना जिल्हाधिकारी लातूर यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेली होती. आणि त्यानुसार मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं सुद्धा वाटप झालं. जवळपास दोन लाख एकोणीस हजार शेतकरी बांधवांना पंचवीस टक्के अग्रिम वाटप झालं आणि राहिलेल्या शेतकरी बांधवांना सुद्धा आता पाच जून दोन हजार चोवीस पासून याचं वाटप होणार आहे. ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा भेट पीक विमा भेटलेला होता त्यांची रक्कम समायोजन करून त्यांचा उर्वरित सीसीचा जो जो काही पीक विमा जो आहे तो आता पाच जून पासून वाटप होणार आहे. एसबीआय कंपनीच्या माध्यमातून हे पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी रिलायन्स जनरल या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली या तिन्ही जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटप सोयाबीन, तूर आणि कापसासाठी होणार आहे. पाच जून दोन हजार चोवीस पासून याचं वाटप होणार आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे United India General Insurance Company Limited. मित्रांनो, या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे. पाच जून दोन हजार चोवीस पासून ते वीस जून दोन हजार चोवीस पासून पर्यंत हे वाटप केलं जाणार आहे. नांदेड जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळापैकी जे काही पात्र झालेले शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा भेटलेला होता त्या शेतकऱ्यांना त्यांचा समायोजन करून उर्वरित पीक विम्याचं वाटप होणार आहे. अशा पद्धतीने पीक विम्याचं वितरण होणार आहे. आणि पुढची विमा कंपनी आहे Cholamandalam M S General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर आणि रायगड या सर्व जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा आणि ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा भेटलेला नव्हता तो सुद्धा पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये याच्यामध्ये वितरित होणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो, चोलामंडलम एम एस कंपनीच्या माध्यमातून प्रामुख्याने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वाटप होत होणार होणार आहे पाच जून दोन हजार चोवीस पासून. सध्या सुद्धा या जिल्ह्यामध्ये सध्या वाटप सुरू आहे आणि एकंदरीत राज्यातील सर्व चौतीस जिल्ह्यामध्ये पाच जून दोन हजार चोवीस पासून ते वीस जून दोन हजार चोवीस पर्यंत खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. तर मित्रांनो, हे एक महत्त्वाचं असं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.